थायलंड बँकॉक येथे नुकत्याच पार पडलेल्या इंटरनॅशनल रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसमध्ये एकशे पंचवीस किलो वजनी वरिष्ठ गटात भारताचा शूरवीर, जळगाव जिल्ह्याचा पराक्रमी, पाचोरा तालुक्यातील गाळणगावचे सुपुत्र पै हितेश अनिल पाटील यांनी आपल्या दमदार कुस्ती कौशल्याने थायलंड येथील कुस्ती स्पर्धेत सर्वांना चितपट करत भारतासाठी सुवर्णपदक जिंकले. या ऐतिहासिक कामगिरीचा सन्मान करण्यासाठी आज पाचोरा शहरात भव्य विजयी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. पै हितेश अनिल पाटील यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन शहरात ठिकठिकाणी सन्मान करण्यात आला. त्यांच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. हितेशचा हा विजय केवळ एका खेळाडूचा नाही, तर तो जळगावच्या मातीचा अभिमान आहे आणि भारताच्या तिरंग्याला जागतिक व्यासपीठावर झळकावणारा सुवर्णक्षण आहे. मिरवणुकीत युवा वर्गाचा उत्स्फूर्त सहभाग होता. संपूर्ण शहर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेले होते. पैलवान हितेश पाटील यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे पाचोरा शहरासह संपूर्ण जळगाव जिल्हा अभिमानाने नतमस्तक झाला आहे.
रेडी का रे भाऊ सगळे? काय सांगशील, तुझा एवढा मोठा विजय झाला आहे, मराठी मातीतला तू मुलगा होता, काय वाटतं तुला?
एक अ, छोट्याशा गावातून आल्यावर जेव्हा विदेशात माणूस कुस्ती खेळायला जातो किंवा एक खेळ खेळायला जातो, तेव्हा त्याच्या आधी त्याच्या पाठीमागे इंडियाचं नाव लागलं जातं आणि हे एका पैलवानासाठी किंवा एका खेळाडूसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे आज मला या पाचोऱ्याच्या भूमीतून मी पुण्याला प्रॅक्टिस करून माझ्या कोच लोकांचं, गुरुजनांचं, आईवडिलांचं, मित्रपरिवाराचं सहकार्य लाभलं, त्याचबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. आणि असंच मला पाहून इतरही जवान मुलांनी किंवा युवा ज- जवान पिढी आता येते, त्यांनी मोबाईल, सोशल मीडिया वगैरे सोडून या सर्व गोष्टी अं, बंद करून त्यांनी शरीराकडे आणि एक आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि देशाचं उज्ज्वल नाव दिलं पाहिजे.
आता तुमचं पुढचं ध्येय काय असणार आहे दादा?
पुढचं ध्येय आता एक महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी त्यानंतर ऑलिम्पिक.
आबा, काय सांगाल, आज तुमच्या मुलाचं फार मोठं यश प्राप्त झालेलं आहे, काय आनंद आहे?
अतिशय आनंद झाला. जेव्हा आम्ही त्याला लहानपणापासून त्याच्या अंगी ते गुण होते आणि त्या जी आवड त्याला होती त्याच्यासाठी आम्ही खूप सहकार्य केलं पालक या नात्याने, वडील या नात्याने. आणि ज्या वेळेस बातमी आली की माणूस जेव्हा मार आपल्या आपल्या याच्यात खेळतो दुसऱ्या, त्यावेळेस वाटतं की तो स्वतःसाठी खेळतो, परंतु जेव्हा तो भारतासाठी आणि देशासाठी खेळायला गेला आणि तीही कुस्ती त्याने सुवर्णपदक जिंकून देशाचा बहुमान वाढवला, सर्वात मोठा आनंद झाला की आपल्या भारत देशाच्या स्वाभिमानासाठी आणि भारत देशासाठी एवढं सुवर्णपदक घेऊन आला. जे आम्ही केलेले कष्ट किंवा आम्ही त्याला केलेले सर्व प्रोत्साहन हे खरं त्या याच्यात उतरलं, असं याचा आनंद आम्हाला झाला.